पुन्हा खामगावमध्ये अमानुषपणे जीवघेणा हल्ला बौद्ध तरुणावरती झालाय. अजय सोनटक्के पाळा खडकी या गावचा चोवीस वर्षीय तरुण आहे. शेतात नांगरणी केलेले ट्रॅक्टरचे पाच हजार रुपये मागितले म्हणून जातीय गावगुंडांनी त्याला बेदम मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सर्वांसमोर त्याला मारत राहिले. अशा पद्धतीने दहशत निर्माण करण्याचं काम खामगावमध्ये जातीवादी प्रवृत्तीकडून सुरू झालेलं आहे. किरकोळ पाच हजार रुपये मजुरीचे मागितले म्हणून या बौद्ध समाजाच्या तरुणावरती हल्ला झालेला आहे. मी खामगावच्या डी वाय एस पी, बुलढाण्याच्या एस पींना आव्हान करतोय, मागणी करतोय की तात्काळ या आरोपीला अटक करावी, यांची गुन्हे गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी. पीडित अजय सोनटक्के हा जखमी आहे, त्याला चांगलं आरोग्य आणि इलाज देण्यासाठी प्रयत्न करावेत. पीडिताला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे आणि खामगावमध्ये ज्या पद्धतीने एका पाठोपाठ एक घटना घडतायत याची दखल सुद्धा एस पींनी घेऊन तात्काळ याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे. लवकरात लवकर जर सर्व आरोपी अटक झाले नाहीत आणि न्याय मिळाला नाही तर पुन्हा खामगावमध्ये येऊन त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाहीत. आठ दिवसात दोनदा दलित तरुणावर जर हमले होत असतील तर खामगाव आणि बुलढाण्यामध्ये दलित सुनियोजितपणे टार्गेट केले जात आहेत का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. गृहमंत्र्यांनी सुद्धा तात्काळ या सर्व घटनांची दखल घ्यावी अशी सुद्धा मागणी आम्ही करत आहोत.